सध्या समाज माध्यमांवर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, ज्यामध्ये काही मुरुम तस्कर एका महिला तहसीलदारावर हल्ला करून पळून जात आहेत. यामध्ये संबंधित महिला तहसीलदार प्रतिभा गोरे या गंभीररित्या जखमी झाल्या. त्यांचा हात देखील फ्रॅक्चर झालाय. यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रात लोकांना कायद्याचा जरब राहिलाय की नाही हा प्रश्न उपस्थित केला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी या घटनेवर सरकारवर टीकेची तोफ डागली. त्यांनी आपल्या एक्स हँडलवर पोस्ट करत लिहिलंय की कारवाईसाठी गेलेल्या महिला तहसीलदारावर जीवघेणा हल्ला करण्याची माफियांची हिंमत कुणामुळे होतीये आणि राज्यभरातील या माफियांचा मुसक्या आवळण्यापासून सरकारला कोण रोखतंय असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. पण असं असलं तरी स्वतःचा जीव धोक्यात घालून वाळू तस्करांच्या माघारी जाणाऱ्या तहसीलदार गोरेंच्या कृतीवर आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पण का नेमकं असं काय घडलं? गोरेंच्या भूमिकेवर प्रश्न का घेतले जात आहेत? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. 6 मार्च रात्रीच्या सुमारास तहसीलदार प्रतिभा गोरे या अवैध गौण खनिज उत्खननावर प्रतिबंधक कारवाईसाठी निघाल्या. आपल्या सरकारी वाहनाचा वापर न करता त्यांनी खासगी वाहनाने प्रवास करण्याचा निर्णय घेतला. पण याच दरम्यान त्यांना खबर मिळाली की काही मुरुम तस्कर हे पुरतर अंबा रोडवर असणाऱ्या इंदिरानगरमध्ये अवैधरित्या मुरुमाची तस्करी करतायत. ही खबर मिळताच प्रतिभा गोरे यांनी घटनास्थळ गाठलं. त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या खासगी वाहन चालकाव्यतिरिक्त कोणीही नव्हतं. त्या घटनास्थळी पोहोचल्यावर त्यांना कळालं की इंदिरानगर इथल्या रोडच्या डाव्या बाजूने मुरुमाचं उत्खनन सुरू आहे. जेसीबीच्या साहाय्याने मुरुम पांढऱ्या रंगाच्या हायवात भरला जातोय. त्यांनी लगेचच वाहन चालकाला आपली चार चाकी जेसीबीच्या जवळ नेण्यास सांगितली. पण तहसीलदार इथं पोहोचले आहे हे मुरुम तस्करांच्या लक्षात येताच त्यांनी जेसीबी आणि हायवा हे घेऊन त्या ठिकाणाहून पळ काढला. तहसीलदार गोरे यांनी त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला खरा, पण ते निसटून जाण्यात यशस्वी ठरले. पुढे प्रतिभा गोरे यांनी आपल्या तहसील कार्यालयातील व्यंकट दंडवाड, महसूल अधिकारी गणेश काळे आणि महसूल सेवकाला फोन लावून बोलावलं. पण त्यांची येण्याची वाट न पाहता गोरे यांनी स्वतः मुरुम तस्करांचा पाठलाग करण्याचा निर्णय घेतला. तर दुसऱ्या बाजूला परडगाव रोडवर मुरुम तस्करांच्या जेसीबीचा टायर खराब झाला. त्यांनी जेसीबी रोडच्या बाजूला लावला. ही संधी तस्करांचा पाठलाग करत असणाऱ्या तहसीलदार गोरे यांना मिळाली. त्यांनी लगेचच जेसीबीच्या जवळ गाडी थांबवली आणि जेसीबीचा फोटो काढायला लागल्या. पण इतक्यात अचानक 5 ते 6 लोक त्या ठिकाणी आले. त्यातल्या एकानं तहसीलदार गोरे यांना धक्का देऊन त्यांच्या हातून फोन खेचला, ज्यामुळे गोरे या जमिनीवर कोसळले. तर इतर काहींनी गोरेंना धक्काबुक्की करत शिवीगाळ केली आणि त्या ठिकाणाहून पळ काढला.
या झटापटीमध्ये तहसीलदार गोरे यांना दुखापत झाली आणि त्यांचा हात देखील फ्रॅक्चर झाला. या घटनेचा व्हिडिओ देखील समोर आलाय आणि सध्या तो समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल देखील होतोय. तर तहसीलदार प्रतिभा गोरे यांनी परतूर पोलीस स्थानकात 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. यामध्ये अमजद ख्वाजा कुरेशी, अखिल बिल्डर, इलियास कुरेशी, सुजाहिद मतीन खतीब, एजाज कादर खान यांसह इतर 2 अनोळखी व्यक्तींचा समावेश आहे. हे सर्व आरोपी परतूर शहरातील इंदिरानगर अंबा रोडवर कुरेशी मोहल्ला या भागात राहतात. तर यातला अमजद ख्वाजा कुरेशी, सुजाहिद मतीन खतीब आणि एजाज कादर खान यांना अटक करण्यात आली. आता ही घटना घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी विधानसभेत देखील याचे पडसाद पाहायला मिळाले. परतूरचे आमदार आणि माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी तहसीलदार गोरे यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या मुरुम माफियांवर राष्ट्रीय सुरक्षा कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्यासोबतच त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन देखील दिलंय. तसंच नायब तहसीलदार म्हणाले की आम्ही यापूर्वीच कारवाईवर जाताना शस्त्रधारी गार्ड देण्याची मागणी प्रशासनाकडे केली होती, पण त्यावर आणखीन कोणतीही ऍक्शन झालेली नाहीये. पण दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं तर तहसीलदार प्रभावती गोरे यांच्या भूमिकेवर काही लोकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत, ज्यामध्ये लोकांचं म्हणणं आहे की अवैध गौण खनिज उत्खननावर प्रतिबंधक कारवाई करण्यासाठी या जात असताना गोरे यांनी सोबत पुरेसं मनुष्यबळ का घेतलं नाही? त्याशिवाय रात्रीच्या वेळी कारवाईला जात असताना त्यांनी शासकीय वाहनाचा वापर न करता खासगी वाहनाचा वापर का केला? तसंच शासकीय वाहन चालकाला सोबत न घेता खासगी वाहन चालकाला सोबत का घेतलं? त्याचबरोबर कारवाईला जाण्यापूर्वी त्यांनी पोलिसांना सोबत घेणं किंवा त्यांना पूर्वकल्पना देणं गरजेचं का समजलं नाही, असा सवाल आता या ठिकाणी उपस्थित केला जातो. परभणी या भागामध्ये तहसीलदार प्रतिभा गोरे यांची प्रतिमा एक कार्यक्षम तहसीलदार म्हणून आहे. कडक शिस्तीच्या तहसीलदार म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांनी या भागात भरपूर काम देखील केलंय. पण त्या दिवशीच्या त्यांच्या कारवाईमुळं कुठं त्यांची प्रशंसा होतीये तर कुठं त्यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाते. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.